नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आचारसंहितेपूर्वीच शासन निर्णय जारी करण्याची लगबग, लागोपाठ 2 दिवस मंत्रिमंडळ बैठक नियोजन. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, आचारसंहितेपूर्वीच शासन निर्णय म्हणजेच जीआर जारी करण्याची लगबग मंत्रालयात सुरू. या संदर्भामध्ये कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते, त्यामुळे मंत्रिमंडळाची लगबग सुरू झाली आहे. पहिल्यांदा लागोपाठ मंत्रिमंडळाच्या आयुष्यातील लागोपाठ 2 दिवस मंत्रिमंडळाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. बातमी ही ऑनलाईन मुंबई वृत्त यांच्याकडून प्राप्त झाली असून बातमीच्या स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता पुढील आठवड्याच्या शेवटी जाहीर होण्याची चर्चा असून त्याची पडसाद राज्याच्या कारभारावरही उमटलेली दिसून येत आहे. आचारसंहिता लागायला थोडे दिवस शिल्लक असल्याने मंत्रालयात निर्णय घेण्याचा सपाटा सुरू आहे. त्या अनुषंगाने पुढील आठवड्यात सोमवारी दिनांक 11 मार्च 2024 आणि मंगळवार दिनांक 12 मार्च 2024 असे सलग 2 दिवस राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचे आयोजन केले आहे किंवा बैठक आयोजित केली आहे. पहिल्यांदा अशा प्रकारे एका आठवड्यात सलग 2 दिवस मंत्रिमंडळ बैठक होत असल्याचे वरिष्ठ सूत्रांनी सांगितले आहे. आतापर्यंत मित्रांनो 66 मंत्रिमंडळ बैठका एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाच्या शपथ घेतल्यानंतर स्थापन झालेल्या सरकारच्या आतापर्यंत 66 मंत्रिमंडळ बैठका झाल्या असून 500च्या वर निर्णय घेण्यात आले आहे. पुढील आठवड्यात सलग 2 दिवस होणाऱ्या बैठकीत हा बैठकीचा आकडा वाढून 68 वर पोहोचेल. त्यामुळे लोकप्रिय शासन निर्णयाची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्यामुळे चालू आठवड्यात मंत्रिमंडळाची बैठक झालेली नाही. त्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता पूर्वी सरकारला अनेक लोकप्रिय शासनी निर्णय घ्यायचे आहेत. शिवाय आमदारांच्या मतदारसंघातील अनेक प्रलंबित निर्णय मार्गी लावायचे आहेत. त्यामुळे सोमवार आणि मंगळवार सलग 2 दिवस मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. यापूर्वीचा अनुभव पाहता निवडणुकापूर्वी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्या जाणाऱ्या निर्णयाची संख्या मोठी असते. त्यामुळे या 2 दिवसात बैठकांमधून किती निर्णय घेतले जातात याबाबत उत्सुकता जीआर जारी करण्याची धावपळ याबाबत उत्सुकता आणि कोणते निर्णय घेतले जाणार याबाबत उत्सुकता लोकांपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे आचारसंहितेपूर्वीच शासन निर्णय म्हणजेच जीआर जारी करण्याची मंत्रालयात अतिशय वेगवान हालचाल सुरू आहे आणि लगबग सुरू आहे. अनेक योजनेसाठी किंवा सत्ताधारी आमदाराच्या मतदारसंघातील विकास कामासाठी निधी देण्याचे निर्णय घेतले आहेत. मात्र शासन निर्णय जारी झालेला नाही व शासन निर्णय जारी झाला नसल्यामुळे किंवा जारी झाल्याशिवाय प्रत्यक्ष निधी मिळत नाही. त्यामुळे असे प्रलंबित शासन निर्णय काढण्याची घाई सध्या सुरू आहे. दुसरीकडे मंत्रालयात, मुख्यमंत्री कार्यालयात अभ्यास गटांची गर्दी वाढलेली पाहायला मिळते आहे. प्रामुख्याने बदल्या आणि निधीसाठी लोकांची गर्दी मंत्रालयात दिसत आहे. काही विभागात तर फाईल तयार होण्याआधीच जीआर काढण्याची घाई सुरू झाल्याचे दिसून आले आहे. आधी जीआर काढा मग फाईलवर सह्या होणारच आहे असाही प्रकार सुरू आहे. कारण कोणत्या क्षणी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे हे सांगता येत नाही. शासन, केंद्र शासन केव्हाही आचारसंहिता लागू करू शकते. म्हणून मंत्रालयात होण्याची लगबग अतिशय वेगवान सुरू झाली असून पहिल्यांदा लागोपाठ दोन महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या बैठकीचे आयोजन निश्चित केले आहे आणि सर्वांचे लक्ष शासन निर्णयाकडे लागलेले आहे, विविध योजनेकडे लागलेले आहेत आणि आपल्या शिक्षण क्षेत्रातील सर्व उत्सुक मंडळीचे सुद्धा लक्ष लागले आहे. आपल्या प्रमुख मागण्या मान्य करण्यासाठी कोणते शासन निर्णय निर्गमित होणार आहेत याकडे प्रत्येकाने लक्ष देणे आवश्यक असल्यामुळे मित्रांनो, 2 दिवस मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणारे निर्णय अवश्य पहा आणि कोणते निर्णय घेतले जातात यावर पुढील निवडणुकीचं भवितव्य अवलंबून असल्यामुळं अतिशय महत्त्वाचे निर्णय, विकासात्मक निर्णय घेण्यात येणार आहे असे विश्वसनीय सूत्राकडून कळाल्यामुळे Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. अतिशय महत्त्वाचा आहे. आचारसंहिता पूर्वीच शासन निर्णय जारी करण्याची लगबग, लागोपाठ 2 दिवस मंत्रिमंडळ बैठकांचे नियोजन हे वैशिष्ट्यपूर्ण असून शासन निर्णय निर्गमित होणार आहे आणि होणाऱ्या बैठकीचे इतिवृत्तांत आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत स्पष्ट करणारच आहोत.